Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
संगमनेर नगरपालिकेची उद्या निवडणूक होतीये. या पार्श्वभूमीवर संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलातल्या बॅडमिंटन हॉलमधून या ठिकाणी प्रचाराचं मतदानासाठी जे साहित्य लागणार आहे ते साहित्य देण्याची प्रक्रिया या ठिकाणी प्रशासनाच्या मार्फत सुरू आहे. माझ्या समोर बघू शकता की हा बॅडमिंटन हॉल आहे आणि या हॉलमध्ये या ठिकाणी जे मतदानाचं जे साहित्य आहे ते साहित्य देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि थोड्याच वेळामध्ये संगमनेर शहरातील जवळपास 60 मतदान केंद्रावर मध्यंतरी काल परवा जो न्यायालयाचा निकाल आला, संगमनेर शहरातील 3 प्रभागांच्या निवडणुकीला स्थगिती भेटलेली आहे आणि सकाळीच या ठिकाणी प्रशासनानं येऊन हे जे 3 उमेदवार होते या तिन्ही उमेदवारांचं बॅलेट पेपरवरचं जे नाव आहे ते काढलेलं आहे. म्हणजे या 3 प्रभागांची निवडणूक होणार नाही आणि मात्र सद्यस्थितीला 3 तारखेला मतमोजणी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मात्र आयोगाच्या अजून तशा काही स्पष्ट सूचना या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आलेले नाही. मात्र 3 तारखेला मतमोजणी होण्याची शक्यता आहे. जवळपास 80हून अधिक भरारी पथकांची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे आणि संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये जे या विभागाचे सोनवणे, पोलीस निरीक्षक समीर बावस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आले. थोड्याच वेळात या ठिकाणावरून जे मतदान केंद्राचं जे साहित्य आहे, जे बॅलेट पेपर आहेत, इलेक्ट्रिक जे साहित्य आहे याचं वाटप या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांना होईल आणि साधारणतः 1 तासामध्ये म्हणजे दुपारपर्यंत, आज दुपारपर्यंत या मतदान केंद्रावरती हे साहित्य जाणार आहे. आणि याच बॅडमिंटन हॉलमध्ये आपण परत एकदा बघू शकताय, याच ठिकाणी संगमनेर नगरपालिकेच्या मतमोजणी हॉलमध्ये होणार आहे. 15 जे विभाग आहेत, प्रभाग आहेत, या प्रभागांमध्ये 15 टेबलवरती ही मतमोजणी होणार आहे. त्या दृष्टीने प्रशासन पूर्ण तयारी करत आहे. मात्र संगमनेर प्रभागातील संगमनेर शहर नगरपालिकेच्या निवडणूक जी नगरसेवकांची जी उमेदवारी आहे हिला स्थगिती भेटल्यानं या तीन प्रभागांची मतदान प्रक्रिया हे 20 डिसेंबरला होईल आणि 21 डिसेंबरला निकाल अपेक्षित आहे. मात्र उद्या जे 2 डिसेंबरला जे मतदान होतंय या मतदानाचा निकाल 3 डिसेंबरला निवडणूक आयोगाने यापूर्वी जाहीर केला होता, त्याच पद्धतीने होण्याची शक्यता अधिकाऱ्यांकडून वर्तवली जाते. मात्र दुपारपर्यंत निवडणूक आयोगाचे किंवा संध्याकाळपर्यंत उशिरा निवडणूक आयोगाचे मतदान झाल्यानंतर याची मतमोजणी करायची की नाही करायची याचे सूचना या निवडणूक आयोगाला, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाकडून प्राप्त होणार आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 93720 12044.